हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? नुसती भाजी पोळी खाऊन कंटाळा आलाय? जिभेला काहीतरी चटपटीत खाऊशी वाटतंय. चला तर मग तोंडी लावायला झटपट काहीतरी बनवूया. मी बनवले काकडीची कोशिंबीर. मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडत असेल तर चला झटपट बनवायला घेऊया. फक्त 10 मिनिटात बनवून तयार होईल आणि सगळे आवडीने खातील. चला फ्रीज उघडू, फ्रीजमधून घेऊ काकडी, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थंडगार दही. बस एवढंच तर लागतं. सर्वप्रथम काकडी सोलरने सोलून घेऊ. काकडी बिना सोलता पण बनवू शकतो, पण काही काही काकडी कडू असते ना, त्यामुळे साल काढून घ्यायची. माझ्याकडे 2च काकड्या होत्या, त्यामुळे मी 2च घेतल्या. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये कोशिंबीर बनवायची आहे त्याप्रमाणे काकड्या घ्या. हिरवी हिरवीगार कोथिंबीर बारीक कापून घेऊ. कोशिंबीर कोणत्याही सीझनमध्ये खाल्ली तर चांगलीच, पण उन्हाळ्यात जास्त प्रमाणात खा, म्हणजे पोटाला थंडावा भेटेल. दह्यामध्ये थंडावा असतो ना, त्यामुळे. चला आपली कोथिंबीर कापून झालेली आहे. आता काकडी किसून घेऊ. थोडीशी जाडसरच किसूया. बघा किती छान दिसते. अशा प्रकारे सर्व काकडी किसून घेऊ. आता हिरवी मिरची कापून घेऊ. मिरची कापताना पोट फाडून कापायची आहे. हे बघा अशा पद्धतीने कापायची आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे दाताखाली आली तरी जास्त तिखट नाही लागत. मला कोशिंबीर थोडी तिखटच आवडते, त्यामुळे मी जास्त मिरच्या कापल्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कापू शकता. आता एका भांड्यामध्ये दही काढून घेऊया आणि आता दही व्यवस्थित फेटून घेऊया. 2 ते 3 मिनिट फेटून घेऊया. आता त्यामध्ये किसलेली काकडी टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता फोडणी करून घेऊ.
थोडंसं तेल. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची. थोडेसे जिरे आणि कापलेली हिरवी मिरची टाकायची. फोडणी थोडीशी थंड होऊन देऊ आणि दह्यामध्ये टाकून घेऊ. आता मिक्स करून घेऊ. आता यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ, 1 चमचाभर साखर आणि थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ते. आणि आता आपली कोशिंबीर बनवून खाण्यासाठी तयार आहे. एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेऊ. बघा किती सुंदर बनवून तयार झालेली आहे. या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.